हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी आनंददायक, शांततामय आणि भरपूर सकारात्मकता घेऊन यावा अशी मी श्री स्वामी समर्थ आणि गणपती बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत एका अशा विषयावर जो फक्त आध्यात्मिक नाही तर आपल्या दैनंदिन जीवनामध्ये उपयोगी पडणारा, अनुभवाने सिद्ध झालेला आणि अतिशय सोपा आणि सात्विक आहे. तर बघा, तो विषय म्हणजे गणेश चतुर्थीच्या दिवशी केला जाणाऱ्या एका खास उपायाबद्दल. हा उपाय तुम्हाला केवळ मानसिक शांतीच देत नाही तर जीवनात येणाऱ्या अनेक अडथळ्यांवर, त्रासांवर, अज्ञात शत्रूंवर मात करण्याची एक सकारात्मक दिशा देत असते. तर उद्या सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार आहे बुधवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे श्री गणेश चतुर्थी. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी या दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झाला असं मानलं जातं. हिंदू धर्मात या दिवशीचं विशेष महत्त्व आहे आणि या दिवसाला महासिद्धी विनायकी चतुर्थी असंही म्हटलं जातं. गणपती म्हणजे आपले विघ्नहर्ता म्हणजेच संकट दूर करणारे, अडथळे हटवणारे, यश आणि शांती देणारे देवता आहेत आणि त्यामुळेच या दिवशी घरात बाप्पांचं स्वागत हे केलं जातं. मूर्ती बसवली जाते, प्राणप्रतिष्ठा केली जाते आणि पुढील दहा दिवस भक्तिभावाने पूजा देखील केली जाते. गणपती बाप्पांना प्रसन्न करणं म्हणजे आयुष्यात सुख, समृद्धी आणि सकारात्मक बदलांचं स्वागत करणं होय. तर आपल्याला वाटतं की आपण भरपूर मेहनत करतो, कष्ट करतो, प्रयत्न करतो, पण काहीतरी अडथळा आपल्या प्रयत्नांमध्ये येत असतो. एखादं काम पूर्ण व्हायच्या आधीच बिघडतं आणि त्यामुळे मानसिक तणाव सतावत राहतो. तर अशा वेळी बाप्पांच्या कृपेने हे सगळं सहजच अगदी दूर होऊ शकतं आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक अतिशय प्रभावी, सोपा आणि सात्विक असा उपाय सांगणार आहे जो गणेश चतुर्थीच्या दिवशी केल्यास आयुष्यात खूप मोठा फरक पडतो. हा उपाय म्हणजे एक विशेष स्नानविधी जे केल्यानं तुमचं शरीर आणि मन दोन्हीही पवित्र होतात. या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. शक्य असल्यास ब्रह्ममुहूर्तावरती म्हणजेच सकाळी साडेचार ते साडेपाच या वेळेमध्ये तुम्हाला उठण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण ही वेळ फार शुभ असते. तर या वेळेत वातावरणात देवतांच्या सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. जर यावेळी तुम्हाला करणं शक्य नसेल तर ते जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय अवश्य करायचा आहे. आता सांगते हे कसं करायचं आहे. तर तुम्हाला दोन साध्या वस्तू लागतील. अगदी एक मूठभर पांढरे तीळ तुम्हाला घ्यायचा आहे आणि एक आवळा घ्यायचा आहे. पांढरे तीळ हे दारिद्र्यनाशक मानले जातात आणि आवळा म्हणजे गणपती बाप्पांचा लाडका पदार्थ आहे. तर या दोन्ही गोष्टी एकत्र करून त्याची तुम्हाला एक पेस्ट तयार करायची आहे. म्हणजे तुम्हाला आवळा थोडासा किसून तुम्ही घेऊ शकता किंवा छोट्या पोडी करून त्याला कुटून घेऊ शकता. आणि ही पेस्ट तयार झाल्यानंतर तुम्हाला अंघोळीला जाण्याच्या आधी तुमच्या हाताला, पायाला आणि शरीरावरती हलकसं तुम्हाला ही पेस्ट लावायचं आहे आणि मग शांतपणे सकारात्मक मनाने स्नान करायचं आहे.
आता स्नान करत असताना शक्य असल्यास तुम्हाला ओम गण गणपते नमा हा मंत्र मनातल्या मनात किंवा हलक्या आवाजात म्हणायचा आहे. हा मंत्र फार शक्तिशाली आहे आणि त्याचा उच्चार केल्याने मन शांत राहतं आणि वातावरणात एक वेगळीच ऊर्जा जाणवते. स्नान झाल्यावर स्वच्छ कपडे परिधान करा आणि त्यानंतर आपल्या देवघरातल्या देवांची, बाप्पांची मनोभावे पूजा करा. जरी घरात गणपती मूर्तीची स्थापना केली नसेल तरीही देवघरामध्ये असलेल्या गणपती मूर्तींवर पंचामृत किंवा शुद्ध पाण्याने किंवा कच्च्या दुधाने अभिषेक तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर बाप्पांना दुर्वा अर्पण करा, जास्वंदाचं फूल अर्पण करा, मोदकाचा नैवेद्य अर्पण करा आणि त्यानंतर शक्य असल्यास गणपती अथर्व शीर्षाचं तीन वेळेला पठण करा. खूप मोठं किंवा क्लिष्ट काही नाही, फक्त मनापासून भक्तिभावाने प्रार्थना करा. तुमच्या मनातील अडीअडचणी, अडथळे, शत्रूंचा त्रास, कोणतीही चिंता हे सगळं बाप्पांपुढे मन मोकळेपणाने मांडा आणि प्रार्थना करा. गणपती बाप्पा हे इच्छापूर्ती देवता मानले जातात आणि त्यांचा आश्रय घेतल्यास आयुष्यामध्ये नक्कीच सकारात्मक बदल होतो. तर हा उपाय तुम्ही एकट्यानंच नाही तर घरातील प्रत्येकाने करायचा आहे. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी हा उपाय केल्यास तुम्हाला नक्कीच याचा फरक जाणवेल. मुलांनी हा उपाय केल्यास त्यांचा अभ्यासामध्ये लक्ष लागेल, लक्षात ठेवण्याची शक्ती वाढेल आणि मोठ्यांना मानसिक शांती मिळते, शरीरावरचा ताण हलका होतो आणि आर्थिक प्रगतीसाठी सकारात्मक ऊर्जा तयार होते. बऱ्याच वेळा आपण अनुभवतो की आपल्यावर एखादी अज्ञात नकारात्मक शक्ती आहे, एखादा गुप्त शत्रू आहे जो समोर नाही पण सतत अडथळे निर्माण करतो. तर अशा प्रसंगी हे स्नान आणि मंत्रजप तुमच्यावर एक संरक्षण कवच निर्माण करतं. तुमचं मन आणि शरीर हे दोन्ही शुद्ध होतात आणि हा उपाय फारसा खर्चिक नाही, मोठा विधी नाही, पण मनापासून केल्यास तो अतिशय फलदायी ठरतो. गणेश चतुर्थी हा दिवस साधा दिवस नाही तर एक संधी आहे आपल्यासाठी स्वतःला सकारात्मकतेकडे वळवण्याची, आपलं आयुष्य बदलण्याची. तर मैत्रिणींनो, उद्या गणेश चतुर्थीच्या शुभ मुहूर्तावर हा उपाय नक्की करा. पांढरे तीळ आणि आवळ्याची पेस्ट जी आहे तर ती तुम्हाला अंगाला लावायची आहे आणि तुम्हाला मंत्रजप करायचा आहे, स्नान करायचं आहे आणि भक्तिभावाने अगदी आपल्या बाप्पांची पूजा करायची आहे. एवढंच जरी तुम्ही केलं तरी तुमचं आयुष्य एका नव्या प्रकाशाने उजळून निघेल याची मला खात्री आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, हा उपाय तुमच्या कुटुंबियांसोबत, मित्रमैत्रिणींच्या बरोबर नक्की शेअर करा. आपण एकमेकांच्या आयुष्यात थोडंसं समाधान आणि शांती आणू शकलो तर याहून मोठं पुण्य नाही. चला तर मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून प्रेमळ शुभेच्छा आणि श्री स्वामी समर्थ.